भद्रावती चंद्रपूर रेल्वे प्रवासी संघातर्फे वरोरा व भद्रावती रेल्वे स्थानकावर विविध रेल्वे गाड्यांच्या थांब्यासाठी कोरोना संक्रमण काळात बंद केलेल्या गाड्या पुन्हा सुरू करण्यासाठी तसेच अन्य महत्त्वपूर्ण अशा एकूण बारा मागण्यांच्या पूर्ततेसाठी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. वेळोवेळी सनदशीर मार्गाने पाठपुरावा करूनही सत्ताधारी कायम दुर्लक्ष करीत असल्याने सर्वसामान्य जनतेला, विद्यार्थ्यांना नाहक शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास सहन करावा लागत आहे.
वासियांच्या कसं का लक्षात येत नाही हे सुद्धा अति महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी आपण जर विचार केला तर कोरोनाच्या येण्या कोरोना हा येण्यापूर्वी या आपल्या इथे जो जाणाऱ्या गाड्या ज्या होत्या त्या संपूर्ण गाड्या बंद झाल्या. त्यानंतर बऱ्याचशा गाड्या इथून सुपरफास्ट चालत्या, त्यांचा थांबा नाही. त्यामुळे आज आपण जर रेल्वे स्टेशनकडे गेलो तर कदाचित आपल्याला रेल्वे स्टेशन इथे आहे का नाही हे लक्षात येणार नाही, कारण ते ओसाड झालेलं आहे. कारण थांबा नसल्यामुळे त्या ठिकाणी ये जा कोणीही करत नाही. आणि म्हणून ही ज्वलंत आणि खरं खऱ्या अर्थानं रास्त मागणी आहे. दुसरी बाब अशी आहे, आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई असल्यामुळे आपल्याला सातत्याने कामकाजानिमित्त मुंबईला सर्व ऑफिसेस असल्याने तिथे जावं लागते. आणि म्हणून या चंद्रपूरवरून मुंबईला रोज जाणे आणि येणे जाणे आणि येणे ही गाडी रेल्वे असणं फार अत्यंत गरजेची आहे. ही निकड आहे, आपली गरज आहे. हां, तरी पण आत्तापर्यंत ह्या मा जी आपली सेवाग्राम गाडी चालू होती ती सुद्धा बंद झालेली आहे. मधल्या काळात नंदीग्राम होती, ती सुद्धा बंद झालेली आहे. तर म्हणून जे आंदोलन या ठिकाणी साखळी उपोषण उपोषण सुरू केलं, या उपोषणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा शिवसेना तालुका प्रमुख म्हणून मी संपूर्ण आमचा पक्षाचा पाठिंबा आहे. आणि वेळ पडल्यास हे आंदोलन जेव्हा तीव्र करण्याची वेळ येईल त्यावेळेस आमच्या पक्षाचे पदाधिकारी मी स्वतः आपल्या या संघर्षामध्ये सहमत होईल. मी या ठिकाणी थांबेल आणि हा लढा असा सातत्याने आपल्या माध्यमातून सुरू ठेवावा, जेणेकरून आपली ही निकडची मागणी आहे, गरजेची मागणी आहे, हे पूर्ण होईल. एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
अ, वरोरा भद्रावती चंद्रपूर रेल्वे प्रवासी संघ मागील पंचवीस ते तीस वर्षापासून गाड्याच्या थांब्यासाठी मागणी करत आहे. आमच्या मागण्या होत्या की इथे संघमित्रा एक्सप्रेस थांबली पाहिजे, इथे जयपूर एक्सप्रेस थांबली पाहिजे, इथे सिकंदराबाद पटना एक्सप्रेस थांबली पाहिजे, इथे जयपूर एक्सप्रेस थांबली पाहिजे, इथे पुणे क क- एक्सप्रेस थांबली पाहिजे, इथे संत्रागाची एक्सप्रेस थांबली पाहिजे. परंतु आम्ही ज्या नवीन गाड्याच्या मागण्या करत होतो त्या गाड्याच्या मागण्या त्यांनी तर के- थांबलं सोडा, पण थांबवलं नाही. उलट इथं ज्या गाड्या चालू होत्या, नंदीग्राम होती, आनंदवन एक्सप्रेस होती, त्याच्यानंतर जयंती जनता होती, पॅसेंजर होती जे, तीसुद्धा त्यांनी बंद करून टाकली. त्यामुळे इथे जो खूप मोठ्या प्रमाणात उद्योग आहे, सरकारी कर्मचारी आहे, विद्यार्थी आहे, खाजगी संस्थेमध्ये काम करणारे लोक आहेत, त्यांना शारीरिक, आर्थिक आणि मानसिक त्रास याच्यामुळे सहन करावा लागत आहे. आणि वरोऱ्यावरून जी हक्काची एक सेवाग्राम एक्सप्रेस होती ती सुद्धा बंद केली. त्याच्यामुळे मुंबई जाण्यासाठी खूप अडचण होते आणि इथले खूप सारे लोक हे पुणे विद्यार्थी हे पुण्यासाठी ये जा करतात. एका एका विद्यार्थ्याला साडेतीन चार चार हजार रुपये भरावं लागते एका वेळची. आणि इथे ती गाडी नाही, आठवड्यातून फक्त एक गाडी आहे. तर या वर बल्लारच्यावरून पुण्यासाठी दररोज एक गाडी सुरू करावी अशी आमची मागणी आहे. त्याचसोबत वरोरा रेल्वे स्टेशनावर खूप साऱ्या समस्या आहे, त्या समस्या चे निराकरण व्हावं या दृष्टीने सुद्धा रेल्वे प्रवासी संघ मागील अनेक वर्षापासून मागण्या करत आहे. आणि इथले जनप्रतिनिधी जे आहे ते जनप्रतिनिधीची आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांनी साधी दखलसुद्धा घेतलेली नाही आहे इतक्या वर्षांपासून. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना प निवेदन दिल्यानुसार त्यांनी टपाली प्रतिक्रियासुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेली नाही. त्याच्यामुळे इथल्या नागरिकांना नागरिकांची ससे होलपट होत आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत वरील मागण्या आमच्या ज्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण चालू राहील. आता तीन दिवस आम्ही साखळी उपोषण करू, त्यानंतर जरी सरकारला जाग आली नाही तर यानंतर आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहोत. जर वेळ पडली तर रस्ता रोकोसुद्धा आम्ही या सर्वांच्या माध्यमातून हा आमचा विचार आहे.